नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी आनंदमय बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. बातमी कशाच्या संदर्भात आहे, कोणासाठी उपयुक्त आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या नमूद केली आहे. तर चला पाहूया संपूर्ण व्हिडिओ. पेन्शनधारकांना मोठी खुशखबर, पेन्शनधारकाचा विजय, पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे पेन्शनधारकांना मोठी खुशखबर, पेन्शनधारकाचा विजय, पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. चला तर पाहूया आजची मोठी ब्रेकिंग न्यूज. आताच्या घड्याची सर्वात मोठी व आनंदाची बातमी, त्या बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. पेन्शनधारकाचा विजय, पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण. जाणून घ्या अधिक माहिती. चला तर पाहूया अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. आंध्र प्रदेश उच्च न्यायालयात काही निवृत्तीधारकांनी दाखल केलेल्या याचिकेच्या आधारे न्यायालयाने पेन्शनधारकाच्या बाजूने ऐतिहासिक निकाल दिला आहे. या याचिकेत पंधरा पेन्शन कम्युटेशनची कपात सुरू ठेवण्याची प्रक्रिया अन्यायकारक असल्याचे आहेत. न्यायालयाने ही प्रतिष्ठा न्यायालयाने ही प्रथा संपुष्टात आणली आणि अकरा वर्ष तीन महिन्यानंतर कम्युटेशनचे वसुली तत्काळ प्रभावीपणे थांबवण्याचे आदेश दिले. पेन्शनचे कम्युटेशन्स म्हणजे काय? पेन्शनचे कम्युटेशन्स ही एक प्रक्रिया आहे ज्यामध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनपैकी चाळीस टक्के एक रकमी रक्कम मिळते. त्या बदल्यात त्यांचे मासिक वेतन कापले जाते. ते सहसा पंधरा वर्ष चालू असते. मात्र प्रत्यक्षात ही वसुली अकरा वर्ष तीन महिन्यानंतर पूर्ण झाली आहे. या कालावधीनंतर कपात सुरू राहिल्यास पेन्शनधारकाचे आर्थिक नुकसान होते. म्हणून सरकारी सूचना आणि न्यायालयाचा निर्णय या संदर्भात माहिती पाहूया. अकरा वर्षे तीन महिने पूर्ण झाल्यानंतर पेन्शनधारकाचे पेन्शन मधून कम्युटेशनची कपात थांबवावी. सर्व जिल्हा कोषागारे, लेखा अधिकारी, D T and A O S आणि सी आर टी च्या सहाय्यक कोषागार अधिकाऱ्यांनी एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत वसुली पूर्ण झालेल्या सर्व पेन्शनधारकाच्या पेन्शन मधून कपात न करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. ऑर्डरचे पालन करण्याचे सांगितले आहेत. या आदेशाची तत्काळ अंमलबजावणी करण्यात आली असून पुढील आदेश येईपर्यंत तो लागू ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यामुळे कोणत्याही पेन्शनधारकाला अनावश्यक कपातीचा सामना करावा लागणार नाही याची खात्री झाली. पेन्शनधारकांचे फायदे. या निर्णयामुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळतील. त्यांच्या मासिक पेन्शन कपातमध्ये कपात ही संपुष्टात येईल, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिरता वाढेल, त्यांचे जीवनमान सुधारेल. अतिरिक्त कपातीची वसुली थांबल्याने त्यांना पूर्ण पेन्शन मिळू शकेल. निवृत्तीनंतर त्यांचे राहणीमान चांगले होईल आणि त्यांच्या गरजासाठी अधिक पैसा उपलब्ध होईल. अशा प्रकारचे अपडेट आता चॅनल स्पष्ट केले आहेत आणि अशा प्रकारचे अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.